भारतीय महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकला ही बातमी तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण या ऐतिहासिक विजयामागची खरी कहाणी काय आहे? ही गोष्ट फक्त ट्रॉफी उचलण्याची नाहीये, तर ही गोष्ट आहे एका टीम म्हणून एकत्र येण्याची, एक मजबूत मानसिकता घडवण्याची आणि एका मोठ्या स्वप्नासाठी जीवाची बाजी लावण्याची. चला तर मग या चॅम्पियन टीमच्या ब्लू प्रिंटमध्ये जरा डोकावून पाहूया.
आणि स्मृती मंधनाचं हे शब्द तेच सगळं काही सांगून जातात. हा विजय म्हणजे फक्त एका टुर्नामेंटचा शेवट नव्हता, तर तो होता कित्येक वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाचा, त्यागाचा आणि एका ओळखीसाठी लढलेल्या लढाईचा कळस.
तर गोष्ट सुरू होते इथून. ही लढाई नक्की होती तरी काय? या विजयामागे इतिहासाचं किती मोठं वजन होतं ते आधी समजून घेऊया. माहितीये, या टीमने हा विजय सर्वात आधी कोणाला समर्पित केलं? तर मिथाली राज आणि झुलन गोस्वामींसारख्या त्या सगळ्या दिग्गजांना, ज्यांनी महिला क्रिकेटसाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. फायनलच्या दिवशी कित्येक माजी खेळाडू स्टेडियममध्ये होत्या आणि त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू सांगत होते की हा विजय फक्त या 11 जणींचा नाहीये, तर हा त्या प्रत्येकीचा आहे जिने कधीतरी भारतासाठी खेळण्याचं स्वप्न पाहिलं होतं.
आता एक गंमत बघा. फायनलच्या काही तास आधी संपूर्ण टीम एकत्र बसली होती शांतपणे. त्यांनी डोळे मिटले आणि फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं, स्टेडियमवर लागलेला तो मोठा बॅनर, ज्यावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, "इंडिया the world champions." ही फक्त कल्पना नव्हती, हा एक विश्वास होता, एक सामूहिक विश्वास जो त्यांना विजयापर्यंत घेऊन जाणार होता.
आणि मग येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, एकता. हाच खरा ब्लूप्रिंट आहे. चला पाहूया या टीमने आतून एक चॅम्पियन कल्चर, एक विजयी संस्कृती कशी घडवली. कारण खरी लढाई तर मैदानावर येण्याआधीच जिंकली जाते.
smritimandhana ने एकदा एक खूप भारी गोष्ट सांगितली होती. ती म्हणाली, "आमच्या टीममध्ये कधी वाद किंवा भांडणं होत नाहीत, आमच्यात होतात हेल्दी चर्चा." म्हणजे बघा, इथे कोणी बरोबर किंवा चूक असं नसतं, तर मॅच जिंकण्यासाठी प्रत्येकाचं एक वेगळं मत असतं. भाषेतील या एका छोट्याशा बदलाने टीममधलं संपूर्ण वातावरणच बदलून टाकलं. आणि हे वाक्य, हे तर जणू संघाचं ब्रीदवाक्यच बनलं होतं. स्वतःसाठी खेळू नका, तुमच्या बाजूला उभ्या असलेल्या तुमच्या टीममेटसाठी खेळा. जेव्हा तुम्ही असं खेळायला लागता ना, तेव्हा वैयक्तिक कामगिरीचा दबाव निघून जातो आणि त्याची जागा घेते एक सामूहिक जबाबदारी. याच एका भावनेने या संपूर्ण टीमला एकत्र बांधून ठेवलं.
कॅप्टन हरमनप्रीत कौरने टीममध्ये एक सकारात्मक कल्चर बनवण्यासाठी एक सोपी रेसिपी वापरली. पहिलं, एकमेकांच्या यशात आनंदी व्हा. दुसरं, कोणाचा दिवस खराब असेल तर त्याला आधार द्या. आणि तिसरं, हे सगळं जाणीवपूर्वक नाही तर नैसर्गिकरित्या व्हायला हवं. सुरुवातीला हे थोडं मुद्दाम करावं लागलं असेल, पण हळूहळू हीच गोष्ट संघाची खरी ओळख बनली.
ओके, तर टीम एक झाली, कल्चर तयार झालं, पण वर्ल्ड कपच्या प्रचंड दबावाखाली मन शांत कसं ठेवायचं? ही आहे चॅम्पियनची मानसिकता.
सेमीफायनलसारखा मोठा सामना, प्रचंड टेन्शन आणि अशा वेळी टीमला एक फोन येतो. फोनवर कोण होतं माहितीये? स्वतः the god of cricket Sachin Tendulkar. तो 30 मिनिटांचा कॉल त्या क्षणी सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता.
सचिनने काय सांगितलं असेल? त्यांनी खूप साधा पण मोलाचा सल्ला दिला. ते म्हणाले, वर्तमानात राहा, जिंकण्या हरण्याचा विचार अजिबात करू नका. जेव्हा गोष्टी हाताबाहेर जात आहेत असं वाटेल, तेव्हा फक्त एक क्षण थांबा, एक दीर्घ श्वास घ्या आणि मग पुढे खेळा. या एका सल्ल्याने टीमवरचं सगळं प्रेशर जणू नाहीसं झालं.
आणि smritimandhanaचे हे वाक्य तर हे फक्त क्रिकेटसाठी नाहीये, हे आपल्या सगळ्यांसाठी आहे. तुमची प्रत्येक इनिंग शून्यापासूनच सुरू होते. मग काल तुम्ही सेंचुरी का नाही मारलेली असेना? म्हणजे काय, तर प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. कालचं यश डोक्यात आणि अपयश मनात ठेवायचं नाही. हीच तर चॅम्पियनची खरी ओळख आहे, नाही का?
आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, एक चिरस्थायी वारसा. कारण हा विजय फक्त एका ट्रॉफीपुरता नव्हता, हा एका मोठ्या चळवळीची सुरुवात होता. पाहूया कसा.
पण खरा वारसा म्हणजे नक्की काय असतो? फक्त जिंकलेल्या ट्रॉफीज की त्यापेक्षाही काहीतरी वेगळं? या प्रश्नावर टीमच्या दोन मोठ्या खेळाडूंची मतं खूप इंटरेस्टिंग आहेत. इथे बघा, दोन वेगवेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या विचारसरणी दिसतायत. हरमनप्रीत म्हणते, मला आपल्या जर्सीवर खूप सारे स्टार्स पाहायचे आहेत, जे विजयाचं प्रतीक आहेत. तर स्मृती म्हणते, लोकांनी आम्हाला असं लक्षात ठेवावं की आम्ही महिला क्रिकेटला एका चांगल्या जागी सोडून गेलो. एकीकडे जिंकण्याची भूक आहे, तर दुसरीकडे खेळाला मोठं करण्याची तळमळ. आणि दोन्हीही तितकंच खरं आहे.
स्मृतीसाठी तर यशाची खरी व्याख्याच वेगळी आहे. ती म्हणते, ज्या दिवशी मला मुली गल्लीबोळात फक्त मजेसाठी, खेळाच्या प्रेमापोटी क्रिकेट खेळताना दिसतील ना, त्या दिवशी मला वाटेल की आपण काहीतरी साध्य केलंय. म्हणजे बघा, ध्येय फक्त वर्ल्ड कप जिंकण्याचं नाही, तर पुढच्या पिढीला प्रेरणा देण्याचं आहे.
आणि शेवटी स्मृतीचा तिच्याच 12 वर्षांच्या रूपाला दिलेला हा सल्ला, खेळाबद्दलचं तुझं हे वेड आहे ना, ते असंच कायम ठेव, कारण याच वेडामुळे एक दिवस जग तुला वर्ल्ड चॅम्पियन म्हणून ओळखेल. आणि हा सल्ला फक्त तिच्यासाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी आहे जे एका स्वप्नाचा पाठलाग करत आहेत. ते वेड, ती आवडच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जाते.